Audio Jungle. Audio Jungle.
Ambernath पालिकेच्या माध्यमातून आयोजित मोफत मेडिकल कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष सहकार्याने शिबिराचे आयोजन. अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष सहकार्याने व अंबरनाथ पालिकेच्या माध्यमातून आणि Ambernath Medical Association, Indian Medical Association, Ambernath General Practitioners Association, B R Harne Ayurvedic Medical College Wangani, Chhaya Hospital medical staff यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिमेकडील शास्त्रीनगर येथे मोफत मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. तर या शिबिराला अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी भेट दिली. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांचा सन्मान माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी केला. नागरिकांचे आरोग्य निरोगी आणि स्वस्थ राहावे या हेतुअर्थ या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचे अब्दुलभाई शेख यांनी सांगितले. या शिबिरात मधुमेह, ई सी जी सह विविध आजारांची तपासणी करून मोफत औषधे देखील देण्यात आली. तसेच नागरिकांना डॉक्टरांचा सल्ला देखील देण्यात आला. या शिबिरात हजारो नागरिकांनी तपासणी करून घेतल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी दिली.
पालिकेतर्फे या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर हा स्टेशन विभागाचा जो प- परिसर आहे, हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे, त्यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी अ, नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील अ, नऊ वर्षापासून, आठ वर्षापासून, हा नववा वर्ष आहे, अंबरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत अ, आरोग्य शिबिर लावण्यात येतं. यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः तीन साडेतीन लाखाचे अ, म- औषधे मोफत या लोकांना देण्यात येतात. यामध्ये Indian Medical Association, Ambernath Medical Association, General Practice Association आणि मागील काही वर्षापासून बी आर हरणे मेडिकल कॉलेज आहे वांगणीचा, त्यांचा मो- फार मोठा सहभाग आहे. आजही हरणे कॉलेजतर्फे पंधरा सोळा लोकांचा स्टाफ आलेला आहे इकडं. इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे, ते पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो. बाकी अंबरनाथ शहराचे प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे, ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे. त्यांना चेकअप करण्यासाठी येतात ते. पूर्ण दिवसामध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे लोक या कॅबिन या अ, शिबिराचा लाभ घेतात. यामध्ये आपण मोफत अ, चष्मे वाटप करतो. त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. तर जवळपास एक पाचशे लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक असा लाभ घेतात. आम्ही अंबरनाथ नगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेचा याच्याबद्दल आभारी आहोत. प्रशासक म्हणून आपले डॉक्टर प्रशांत रसाळ, आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक प- पराडकर साहेब. अभिषेक पराडकर साहेबांनी या आठ दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिल्या, कारण अ, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होती, परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या पराडकर साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली. यामध्ये अ, जे आपले स्टोरचे आहे सचिन गायकवाड, त्यांचा फार मोलाचा सहभाग असतो. आता मिनल जाधव मॅडम आहेत, त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. मी आपल्या मार्फत त्या सर्वांचा, ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अ, अंबरनाथ न- नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प अ, गेली अ, आठ वर्ष आयोजित करण्यात येत होता. हे नववं वर्ष आहे आणि शास्त्रीनगर, स्वामीनगर या सगळ्या अ, भागामध्ये आपले अ, सामान्य घरातली माणसं राहतात आणि त्या सगळ्यांना मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो. आणि मी आता अ, बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी, म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासल्या, पण इथे आम्ही ई सी जी, त्याचप्रमाणे एच आय व्ही याचंही समावेशन केलंय आणि अ, अ, आठ जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्स पर्यंत वेगवेगळं चेकिंग होतं. स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय अ, चांगला सहभाग आहे आणि अ, औषधांचं मोफत वाटप केलं जातं. कारण काय होतं, जनरली चेकिंग होतं, पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी अ, औषधं, गोळ्या घेणं आवश्यक असतं, ती राहून जातात. तर औषधांचंही अ, याच्यामध्ये वाटप केलं जात आहे आणि यामध्ये अ, माजी नगराध्यक्ष अ, माजी उपनगराध्यक्ष माननीय अब्दुलभाई यांचा अतिशय अ, सक्रिय सहभाग असतो आणि अ, त्यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगर परिषदे आणि त्यांचं अ, सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही अ, कटिबद्ध राहू.